एक मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय, आई राजा.
एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा,
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, जय भवानी, हर हर बोल तुळजा भवानी माता की जय, जय जिजाऊ, जय. रक्त रक्तात भिनलं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. एकदाच घुसणार, मराठा एकजुटीचा.
हा सर.
दोन तीन दिवसाखाली आम्ही धाराशिवहून तुळजापूरला वाहन रॅली काढलेली होती. त्यावेळी आम्ही तुळजाभवानीची माळ आणि तुळजाभवानीची कुंकू हे जरांगे पाटलांसाठी त्यांना या लढ्यात यश येऊ दे ह्या भावनेने घेऊन चाललो आहोत आणि त्यांना देणार आहे ते, जेणेकरून जरांगे पाटलाला या लढ्यामध्ये मोठी ताकद मिळेल. आणि आम्ही जवळपास आपल्या जिल्ह्यातून 10 ते 12 हजार मावळे निघालेलो आहोत.
आज कुठं जाणार आहेत?
आज अंतरवाली सराटी येथे जाणार आहोत आम्ही आणि सकाळी इथून निघणार आहे.
काय आव्हान असेल नागरिकांना?
मुंबईच्या दिशेने.
काय आव्हान असेल?
नागरिकाला जास्तीत जास्त संख्येने आपण सहभागी व्हावे असं आव्हान आहे.
आज आम्ही सकल मराठा समाज धाराशिव एक मोठ्या उत्साहात व मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वावर ठाम विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात आंतरवलीकडे रवाना होत आहोत. आम्हाला एक विश्वास जरांगे पाटलाच्या नेतृत्वात आहे, त्यामुळं आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरणार नाहोत. आज आम्ही आंतरवलीकडे रवाना होऊन उद्या आंतरवली ते मुंबई पायी दिंडीत सहभागी होणार आहोत.
ओके.